श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Swami hech jivan या यूट्यूब चॅनलवर मी सौ प्राची विवेक देशपांडे आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे. तुम्ही पाहिलं असेलच माझी ग्रंथसंपदा शॉर्ट व्हिडिओमध्ये मी दाखवलेली आहे, तरी पण आता तुम्हाला इथे दाखवते. हे पहा माझी ग्रंथसंपदा. प्रत्येकाच्या आवडीनिवडी भिन्न असतात. माझी अशी पुस्तकांची आवड आहे. मी गेले की पुस्तकंही घेतेच, कारण मला असं वाटतं कुठल्याही देवाला आपण गेलो किंवा म्हणजे त्या देवाविषयी मला जाणून घ्यायला खूप आवडतं की त्यांच्या लीला काय आहे, त्यांनी कसं अवतार घेतला, त्यांच्या अवताराची समाप्ती कशी झाली, त्यांचं कार्य कसं होतं, हे जाणून घ्यायला मला फार आवडते. त्यामुळे माझ्याकडं खूप सारी पुस्तकं आहेत, खूप साऱ्या आठवणी पण आहेत. म्हणजे कोणाला नामस्मरणाची भक्ती म्हणजे हे भक्ती करतात, कुणी अनुष्ठान करतंय, कुणी जप करतं, कुणी पारायण करतात, वेगवेगळ्या प्रकारचे प्रकारे प्रत्येकजण भक्ती करत असतो. पण मला कसं पुस्तक वाचनाची फार आवड आहे. तसं मी जप पण केला आहे. मी तुम्हाला माझी एक वही दाखवते. हे पहा, ही माझी वही आहे. या वहीमध्ये सगळ्यात पहिल्यांदा मी टेंबेस्वामी महाराजांचं एक गाणं आहे ते लिहिलेलं आहे. ऐकून ऐकून मला खूप आवडते असं सगळं करायची. आणि त्यानंतर हे बघा, इथं दोन हजार चौदा दिसतं का तुम्हाला? तेव्हा मी संकल्प केलेला आहे. म्हणजे एक माळ झाली की एक आकडा लिहायचा आणि एक माळ, दोन माळ, अशा एकूण अकरा माळी, मग अशा अकरा माळी, असे कितीतरी लाख जप माझे झालेले आहेत संकल्प करून. म्हणजे मी स्वामींचा प्रगट दिन ते स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत हे करायचे. हे बघा, हा साधारण मार्च महिना स्वामींच्या प्रगट दिनाचा संकल्प आहे, तर असे मी हे करायचे. तर हे बघा, अशा वह्यान वह्या माझ्या भरलेल्या आहेत. खूप साऱ्या वह्यांमध्ये मी हा जप केलेला आहे. हे बघा, त्यात दाखवण्याचं कारण म्हणजे व्हिडिओ सेव्ह राहू दे, आठवणी असतात. त्यानंतर मी तुळजाभवानीला तिथे नऊवारी साड्या घेतल्या होत्या, नऊ प्रकारच्या नऊ. तर तिथं या त्यांनी प्रत्येक साडीचे पावत्या केल्या होत्या. तर त्या सगळ्या अशा अशा प्रकारच्या पावत्या आहेत. तर सगळ्या आठवणी मी जपून ठेवलेल्या आहेत. मी आमच्या बिल्डिंगमध्ये क्लास घ्यायचे, तर त्या क्लासमध्ये मी म्हणजे असं फीज वगैरे काही ठेवली नव्हती, कारण विद्या दान असते आणि ते विद्या ज्ञान हे विद्या दान करायचं असते. ज्ञानाला असं पैशात मोजायचं नसतंय असं मला वाटते. म्हणून मी संस्कार केंद्राची काहीही फी घेत नव्हती. आणि भविष्यात जरी मी क्लासेस घेतले तरी मी काही फी घेणार नाही. आपल्या गुरूंचं गुणगान गाणं आणि ते गुरूंचं गुणगान इतरांना शिकवणं आणि त्यातून काय पैसे मिळवणं आहे. पैसे आज म्हणजे ते पैसे आपण म्हणजे सत्कारणी लावू शकतो, पण मला असं वाटतंय की हे दा असंच शिकवावं. कारण महाराज जे देतात ना ते असं कुठल्याही बाजारात विकत मिळत नाही. त्या मुलांनी मला गुरुपौर्णिमेला गुरुदक्षिणा पण दिली होती आणि हे गुरु म्हणून कार्ड दिलं होतं माझ्यासाठी. तर हे बघा ना, इतकं छान ग्रीटिंग त्यांनी मला दिलं होतं वेदांत आणि आधिश्रीनं. मी ते जपून ठेवलं आहे. मला फार आवडतं आहे असं सगळं जपून ठेवायला. मी अक्कलकोटला पहिल्यांदा गेले होते, म्हणजे लग्न झाल्यानंतर. त्याच्या आधी मी गेले होते, पण लग्नानंतर पहिल्यांदा गेले होते. तेव्हा स्वामींनी एका आजीच्या रूपात येऊन मला हे व्यंकटेश स्तोत्र दिलं होतं. मी जप करत बसले होते जप करत बसले होते आणि तिथं एक आजी आली. ती आजी मला म्हणाली की हे घे म्हटली आणि हे पैसे हे दिली. मग मला एक क्षणभर असं वाटलं की त्या आजीला आपण चहा द्यावा म्हणून मी पैसे काढत होते की आजी चहा प्या म्हणून एक वीस रुपये द्यावे वाटलं मला त्या आजीला. स्वामींची उभी मूर्ती आहे बघा अक्कलकोटमध्ये. आता तिथं त्यांनी पॅक केलंय, पण एक साधारण आठ वर्षापूर्वी तिथं आपल्याला जाता येत होतं. तर मी तिथं बसूनच जप करत होते. तर ती आजी आली आणि हे केली. मग मी असं पैसे काढते तर दोन पावलांवरची आजी अचानकच गुप्त झाली. म्हणजे मला कळलंच नाही. माझ्या जीवनातला तो सगळ्यात मोठा अनुभव आहे. खरंच महाराजांनी त्या आजीच्या रूपात दिलं आणि हे जसंच्या तसं दिलंय. हां, म्हणजे बघा किती वर्षापूर्वीचं असेल हे. व्यंकटेश स्तोत्र दिलं होतं मला. आणि खूप म्हणजे स्वामींनी एक वेगळीच अनुभूती दिली. मला अचानक आजी गेली. मी चार पावलावरती आजी कशी काय जाऊ शकते अशी एक मिनिटात. मी असं पर्समधनं पैसे काढेपर्यंत एक मिनिट पण नाहीच, एक तीस सेकंदचा डिफरन्स असेल. अचानकच आजी. मी अशी पाठीमाग वळून बघते, उठून पण बघते इकडं तिकडं की आजी कुठे गेली, पण नाही, ती आजी कुठे गेली. ते स्वामीच होते. मला नंतर कळलं. जेव्हा आम्ही मठात गेलो तेव्हा त्याच्यानंतर स्वामींचं दर्शन घेतलं, मला म्हणजे ते वेगळंच फील होत होतं. कोण होती ती आजी, कोण होती ती आजी. त्यानंतर मग मला दर्शनाला घेतल्यानंतर स्वामी तुम्ही होता का म्हटल्यानंतर एक वेगळंच असं तिथं हृदयात थंड होते ना, म्हणजे असं बर्फ आपण असं अंगाला लावल्यानंतर कसं थंड होते ना, तसं मला थंड झालं ते. काय वेगळंच होतं ते, खरंच तो अनुभव वेगळाच होता मला. असं माझे अन अनेक अनुभव आलेले आहेत. आणि ही पुस्तकं आहेत. मी या पुस्तकातून म्हणजे मी बऱ्याच जणांना पुस्तकं भेट पण दिलेली आहेत, कारण इतकं ज्ञान मिळतं आहे ना आपल्याला की काय विचारू नका. चार गोष्टी आपल्याला पुस्तकातूनच शिकायला अनुभवायला मिळतात. बाकीच्या गोष्टी कशा ते प्रत्येक गोष्टीची एक व्हॅलिडिटी असती. तर प्रत्येक गोष्टीची एक व्हॅलिडिटी असती, पण अध्यात्माची, अध्यात्मातल्या आनंदाची अशी व्हॅलिडिटी नसती, ती अगणितच चालू राहते. सध्या हे वाचत आहे विष्णू महापुराण. मला खरं तर ते गोरखपूरचं प्रेसचं पाहिजे होतं, पण ते तिकडे मिळालं नाही. मी हे ज्ञानेश्वर तांदळेंचं घेतलेलं आहे, ते पण फार सुंदर आहे. हे सध्या वाचत आहे. सगळे पुस्तक भरपूर असे आहेत, वाचन करते. तुम्ही वाचन करता काय? आणि वाचन करत असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. वाचन करा, वाचनासारखा आनंद कुठला नाही आहे, पुस्तकासारखा दुसरा मित्र कुठला नाही आहे. कारण आपण काय काय कधी कधी काय होतो, काही काही नाती आपण जुळवतो, करतो, मग त्या नात्यांमध्ये आपण गुंततो, पण त्यातनं कधी कधी आपल्याला दुःख आणि त्रास होतं. मग अशा गोष्टींमध्ये गुंतण्यापेक्षा मी तर म्हणते की तुम्ही पुस्तकांमध्ये तुमचा वेळ, तुमचं मन रमवा, त्यातून तुम्हाला शिकायला मिळेल, तुमचे विचार सुधारतील, तुम्हाला चांगलं बोलायला येईल आणि शांत वाटेल आतून. माणसाला आतून शांत वाटणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आणि असं असं आहे सगळं. आता एकंदरीत पुस्तकात छान मस्तपैकी माझ्या कप्प्यात परत लावते. आणि कसा वाटला ब्लॉग हे मला नक्की सांगा. खूप सारे आठवणी आहेत, आता बघितल्यानंतर इतकं छान वाटतंय मला की काय सांगावं. तर नक्की सांगा मला तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग ते, आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.